सरपंच Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ सकल मराठा समाज व सर्व इतर संघटना यांच्यासह सोलापूर जिल्ह्याच्या वतीने 22 जानेवारी रोजी पंढरपुरात आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. त्या मोर्चासाठी मनोज जरांगे पाटील, आमदार सुरेश धस, छत्रपती संभाजीराजे तसेच देशमुख कुटुंब उपस्थित राहणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील आजपर्यंतच्या मराठा समाजापेक्षा रेकॉर्ड ब्रेक गर्दीचा मोर्चा पंढरपुरात होईल असा विश्वास मराठा समाजाला आहे. गुन्हेगारांना मोका जरी लागला असला तरी चार्जशीट दाखल होईपर्यंत राज्यातील मोर्चे सुरूच राहणार आहेत असे मराठा समाजाकडून सांगण्यात येत आहे.
बीडमध्ये सरपंच Santosh Deshmukh यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आणि परभणी येथे सूर्यवंशी नावाच्या एका युवकाची पोलीस कोठडीमध्ये हत्या करण्यात आली. या दोन्हीच्या घटनेवरून महाराष्ट्रामध्ये धगधगतं वातावरण आहे. खरं तर Santosh Deshmukh हे सोलापूर जिल्ह्याचे सुपुत्र आहेत, बार्शी येथील. सोलापूर जिल्ह्यामध्ये तो मोर्चा होणार होता, परंतु सोलापूरमध्ये आज गड्ड्याची यात्रा आहे आणि त्या गड्ड्याची यात्रा जवळजवळ जानेवारीच्या शेवटापर्यंत चालते आणि मोर्चा लांबला जाईल, म्हणून पंढरपूर शहरामध्ये तो मोर्चाचं आयोजन येत्या 22 जानेवारी रोजी करण्यात आलेलं आहे. त्याच्यासाठी मराठा योद्धा, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील, खासदार बजरंग बाप्पा सोनवणे, त्याच्यानंतर आमदार सुरेश अण्णा धस, आमदार नरेंद्र पाटील, आमदार क्षीरसागर आणि देशमुख कुटुंबीय दीपक केदार साहेब असतील, त्याच्यानंतर ॲडव्होकेट धायगुडे असतील, असे सर्व प्रकारचे लोक त्या मोर्चामध्ये, जितेंद्र आव्हाड आमदार साहेब, असे सर्व लोक सामील होणार आहेत. आणि पंढरपूरमध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये कधीही घडलेला नव्हता किंवा कधी झालेला नव्हता, पश्चिम महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा मोर्चा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या मोर्चामध्ये सर्व पक्षाचे, सर्व जातीचे, सर्व धर्माचे लोक सहभागी होणार आहेत.
22 तारखेला किती वाजता आणि कुठून असणार हा मोर्चा?
22 तारखेला या मोर्चाची सुरुवात पंढरपूर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यापासून सुरू होऊन तो तहसील कचेरी पंढरपूर या ठिकाणपर्यंत जाणार आहे आणि तहसीलदारांना निवेदन देऊन त्या ठिकाणी त्याचं सभेत रूपांतर होणार आहे.